तर आरोपी वाल्मिक कराडची सर्व संपत्ती जप्त करा असा अर्ज आता एसआयटी कडून करण्यात आल्याची माहिती समोर येते. त्यामुळे वाल्मिक कराडची सर्व संपत्ती ही जप्त करा, एसआयटीनं हा अर्ज केलाय. कराडची सर्व संपत्ती जप्त करा असा अर्ज आता एसआयटीनं न्यायालयाकडे केलाय. संपत्तीचे रेकॉर्ड समोर येताच आणखी मालमत्ता जप्त होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे मोठी बातमी सध्या समोर येते. वाल्मिक कराडच्या संपत्तीबाबत एसआयटीनं हा अर्ज केलाय. तर संपत्तीचा रेकॉर्ड समोर येताच आणखी मालमत्ता जप्त होणार असल्याची माहिती देखील आता सूत्रांकडून प्राप्त होतीये. त्यामुळे वाल्मिक कराड यानं खंडणी प्रकरणात स्वतःचा जामीन अर्ज हा मागे घेतला होता. सुनावणीपूर्वीच त्यानं आपला जामीन अर्ज हा मागे घेतला होता आणि याच पार्श्वभूमीवर आता एसआयटीनं न्यायालयाकडे अर्ज केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. संपत्तीचा रेकॉर्ड समोर येताच आणखी मालमत्ता त्याची जप्त होणार असल्याची माहिती देखील सूत्रांकडून प्राप्त होतीये. त्यामुळे वाल्मिक कराड संदर्भात मोठी बातमी सध्या समोर आली आहे. वाल्मिक कराडची सर्व संपत्ती जप्त करा.